तक्षशिला विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रमांचे आयोजन. उल्हासनगर 4 सुभाष टेकडी तक्षशिला विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शाळेतील अनेक फलक स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगणाऱ्या आशयाने सजवली गेले होते. विविध देशभक्तीपर गीतांनी हा उत्सव अधिक रंगदार झाला. तर यावेळी परिसरात फुले व विविध रंगांच्या फुग्यांनी सजावट करण्यात आली होती. या कार्यक्रमात पालक संघाचे सर्व सदस्य, अनेक माजी विद्यार्थी, पालक वर्ग व शिक्षक वर्ग झेंडा वंदनास उपस्थित होते. कार्यक्रम विद्यार्थ्यांनी मानवंदना देऊन संपन्न झाला. तर विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आनंद लुटला.
धम्मदूत सोसायटीचे संचलित तक्षशिला विद्यालय ज्युनियर कॉलेज, प्राथमिक मराठी विभाग, प्राथमिक इंग्रजी विभाग, माध्यमिक विभाग आणि कनिष्ठ महाविद्यालयातील आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या विभागांतर्गत आज तक्षशिलाच्या भव्य प्रांगणामध्ये 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करीत आहोत. संपूर्ण देश या आजच्या सुवर्ण दिवशी आपला आनंदोत्सव साजरा करीत आहे. त्या सर्व देशवासियांना आमच्या या तक्षशिला विद्यालयाकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या या सुवर्ण क्षणी आम्ही आमच्या शाळेमध्ये माजी आजी विद्यार्थ्यांचं आगमन झालेलं आहे. त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा. आम्ही त्यांना आजच्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं होतं आणि विशेष म्हणजे आम्ही आज अनेक दात्यांनी या आपल्या विद्यालयातल्या हुशार, गरजू, गरीब विद्यार्थ्यांना जे दान दिलेलं आहे ते आम्ही बक्षीस म्हणून आज त्यांना देत आहोत. हा आम्हाला अभिमान आहे आणि त्या सर्व दात्यांना देखील शुभेच्छा.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.